आता रोप निवड करत असताना काय होतं, 25-30 दिवसाचं रोप तुम्ही स्वीकारू नका. रोपाचं वय 35 दिवस असलं पाहिजे, पण खाली काय तर त्या कोकोपीटच्या कपाचं एक रोप उपटून पाहायचं ट्रेमधलं आणि त्यामध्ये 60% त्याची मुळी वाढलेली आहे आणि वरचा 40% जागा किंवा ती स्पेस आहे ती रिकामी पाहिजे.
रिकामी पाहिजे.
पूर्ण रोपांनी जर मुळी संपलेली असेल, तिची जागा संपलेली असेल तर ते रोप तुमच्या कामाचं नाही. तुम्ही समजून घ्यायचं की तुम्हाला ते रोप 30-35 दिवसाचं सांगितलंय, परंतु त्या रोपाचं वय तेवढं नाही. ट्रे मधला कोकोपीटचा जो कप आहे तो मोठा असला पाहिजे. दुसरं काय की रोपाचं जे काही शेंडा आहे तर तो चांगला आहे का, म्हणजे त्याला वेडे वाकडे किंवा त्याला काही thrips नी वगैरे डॅमेज केलेलं आहे ते एकदा बघून घ्यायचं. काळोखी रोपाला नसेल, पिवळसर असेल, काही हरकत नाही, त्याच्या शायनिंगवर जाण्याचं काही कारण नाही. त्याचं जो काही म्हणतो ना आपण तंदुरुस्ती, ती आपल्याला कशात कळते का त्याचं पान अगदी कपड्याला इस्त्री केल्यानंतर जसा कपडा चकाचक सरळ असतो तसं त्याचं पान असलं पाहिजे. 5 ते 6 पानाचं रोप असलं पाहिजे. 30-35 दिवसाचं रोप आहे, कोकोपीटमध्ये तुम्ही चेक केलं मुळी किती टक्के झालेली आहे, त्यानंतर त्या रोपाला हार्डनिंग किती केले, 7 दिवस तरी हार्डनिंग असणं गरजेचं आहे.